महाराष्ट्रीय फेटा, होलसेल फेटा. आपलं शॉप अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती संकुलमध्ये महाराष्ट्रीय फेटा हे असं आपलं शॉप आहे. आपण आपल्या शॉपवर होलसेल रिटेलमध्ये फेटे प्रोव्हाइड करतो. ज्या कोणाचं होलसेलचं दुकान आहे त्यांनी आपल्याकडून फेटे परचेस करू शकतात. आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर हाय करून तुम्ही आपलं व्हिजिटिंग कार्ड पाठवा.
झाला, तुरा काढायचा राहिला फक्त.
आम्ही होलसेलवाल्यांसाठी कॅटलॉग पाठवू प्राईससोबत. होलसेलवाल्यांसाठी रेट वेगळा आहे आणि रिटेलवाले जे आहेत, ज्या कोणाला नवरदेवाचा फेटा शिवून पाहिजे असेल, तयार करून पाहिजे असेल, त्यांनी आपल्या शॉपवर येऊन व्हिजिट करा. आम्ही तुम्हाला डोक्याचं माप घेऊन फेटा तयार करून देऊ अगदी होलसेल दरात. आपल्याकडं 24 रुपयापासून फेटा स्टार्ट आहे. वराडी फेटे असेल, वाढदिवसाचा असेल, सत्कारी असेल, वर वधूच्या वडिलांना, मामांना स्पेशल VIP फेटा असेल, नवरदेव फेटा असेल, असे अनेक प्रकारचे आपल्याकडं फेटे आहेत.
इकडे सर.
नवरदेवची कटार, नवरदेवची गळ्यातली माळ, तलवार असे अनेक प्रकार.